नमस्कार मनीषा स्टॉकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत मित्रांनो दीपक तांबोळी लिखित रंग हळव्या मनाचे हा कथासंग्रह आपण ऐकत आहोत चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया कथेचं नाव आहे पणत्या माधुरी तुझी पूजा झाली की या लाईटांकडे बघ बऱ्याच वेळापासून लागत नाही आहेत पोळ्या लाट्टा लाट्टा अनिता म्हणाली बस आरती झाली की बघतेच तिकडे अगं ताई हा शी कार रडतोय कळत नाही आहे त्याला काहीतरी त्रास नक्कीच होतोय बघशील जरा त्याच्याकडे बर बघते मी माधुरीने आरती म्हणायला सुरुवात केली आरती झाल्यावर तिने स्टूल घेऊन फ्यूज पाहिला तिच्या अंदाजानुसार तो उडायलाच होता नवीन फ्यूज तार घेऊन तिने तो व्यवस्थित केला पण किचनची ट्यूब अजूनही चालूच होत नव्हती मग तिने तिथलाही फॉल्ट शोधून काढला स्टार्टरची निघालेली वायर तिने जोडली तशी ट्यूब सुरू झाली माधुरी नुकतीच इलेक्ट्रिकल इंजिनियर झाली होती टेक्निकल गोष्टी करायला तिला फार आवडायचे अनिताने भाजीला फोडणी टाकली तशी माधुरी श्रीच्या खोलीत गेली श्री जन्मतःच मतिमंद होता त्याला बोलता येत नव्हतं तोंडातून लाळ सारखी गळत असायची स्वतःच्या हाताने त्याला जेवताही येत नसायचं या दोघी बहिणीच त्याचे दात घासून देणं आंघोळ करून देणं चहा पाजणं जेऊ घालणं करायच्या दोन मुलींनंतर वंशाला दिवा पाहिजे म्हणून त्याला जन्म देण्यात आला होता पण जन्मतः तो विद्रूप दिसत होता त्याला पाहून डॉक्टर म्हटलेही होते कशाला त्याला जिवंत जिवंत ठेवता म्हणून पण नवस उपास तापास करून झालेला मुलगा मारायची कल्पना सुनंदाबाईंना सहन झाली नव्हती मोठा होईल तसा नॉर्मल होईल या आशेवर त्याला वाढवण्यात आलं काय नाही केलं त्याच्यासाठी सगळे निष्णात डॉक्टर्स वैद्य झाले पण त्याच्यात कोणत्याही सुधारणा झाल्या नाही आज तो सतरा वर्षाचा होता शरीराने उंचीने वाढला होता पण बुद्धीने मंदच होता माधुरी त्याच्या खोलीत गेली तो अजूनही रडतच होता तिने सहजच त्याच्या अंगावर अंगाला हात लावला चांगला ताप आला होता ती अनिताला हात मारणार तेवढ्यातच अनिताच खूप ताप आहे ती त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ माधुरीने विचारलं माझा अजून स्वयंपाक व्हायचा आहे तुलाच त्याला न्यावं लागेल लवकर जा म्हणजे मग मला ऑफिसला जायला बरं पडेल अनिता नुकतीच चार्टर्ड अकाउंटंट झाली होती प्रॅक्टिस करता करता एका फॉर्ममध्ये नोकरी करत होती माधुरीने ऍक्टिव्हावर आपल्या भावाला बसवलं तो पडू नये अशी देवाला प्रार्थना केली आणि दवाखान्याकडे निघाली अनिताने स्वयंपाक झाल्यावर आपला डबा भरून घेतला बाकीचं सगळं व्यवस्थित टेबलवर झाकून ठेवलं आपली तयारी केली आणि माधुरीची वाट बघू लागली बऱ्याच वेळाने माधुरी परत आली का गं इतका वेळ का अनिताने विचारलं अगं शीला डॉक्टरांना दाखवलं आणि परत निघाले तर गाडीच सुरू होईना जवळपास गॅरेज नव्हतं शेवटी पॅनल उघडून स्पार्क प्लग साफ केला तेव्हा कुठे गाडी सुरू झाली बरं काय म्हणाले डॉक्टर त्यांनी काही स्टे टेस्ट सांगितले आहेत करायला सध्या सात आहे म्हणे टायफॉईड आणि मलेरियाची बापरे तसं काही नसावं शिला आधीच काही सांगता येत नाही बिचारायला तू असं कर जेवून घे आणि मग रिक्षाने घेऊन जा लॅबमध्ये लाग मला लागेल गाडी टेस्टचे सगळे रिझल्ट्स मला कळव ओके तू निक मी बघते काय करायचं ते अनिता गेल्यावर माधुरीने श्रीला झोपवलं आणि त्याला वरणभात भरवायला सुरुवात केली पण त्याने चार पाचच घास खाऊन तोंड फिरवलं अशा तापात त्याला काही खावसच वाटणार नाही हे तिच्या लक्षात आलं तिला स्वतःला अजिबात खायची इच्छा नव्हती शेवटी तिने दरवाजाला कुलूप लावलं चौकातून रिक्षा आणली आणि श्रीला त्यात बसवून लॅबकडे निघाले लॅबमध्ये प्रचंड गर्दी होती श्रीचा हात धरून माधुरी आत शिरली तसे सगळे लोक त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहायला लागले माधुरीला अशा नजरांची सवय होती नर्सने श्रीचं रक्त घेऊन दोन तासांनी रिपोर्ट घेण्यासाठी यायला सांगितलं माधुरी श्रीला घेऊन आली शंका कुशंकाने माधुरीचं मन भरून आलं ती आठ वर्षाची असताना तिची आई अशीच अल्पशा आजारानं निमित्त निमित्त होऊन वारली होती त्यामुळे श्री फक्त पाच तेव्हा श्री फक्त पाच वर्षाचा होता तर अनिता दहा वर्षांची माधव माधवरावांना त्यांच्या नातेवाईकांनी दुसरं लग्न करण्याचा खूप आग्रह केला पण मुलावरां मुलांवरच्या प्रेमांमुळे अवघ्या पस्तीसव्या वर्षीही त्यांनी दुसऱ्या लग्नाला नकार दिला शिपादसारख्या मतिमंद मुलाला सांभाळत त्यांनी दोन्ही मुलींवर उत्तम संस्कार केले मानसिक आणि शारीरिकरित्या कणखर बनवलं होतं दोन्ही मुलींनी कराटेत ब्लॅक बेल्ट मिळवला होता अनिता बॅडमिंटन चॅम्पियन तर माधुरी स्विमिंग चॅम्पियन होती दोघींनी राष्ट्रीय स्पर्धात राज्याचं प्रतिनिधित्व केलं होतं स्वयंपाक आणि घरकामातही दोघी निपुण होत्या जाणत्या झाल्या तशी भावाची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली होती वेडगळ भावाची त्यांनी कधी किळस केली नव्हती की त्याला हिडीसपिडीस केली नव्हती राखी पौर्णिमेला आणि भाऊबीजेला त्याला त्या प्रेमाने ओवाळायच्या दोन तासांनी माधुरी रिपोर्ट घ्यायला लॅबमध्ये गेली थरथर त्या हाताने तिने ते रिपोर्ट वाचले आणि तिला प्रचंड धक्का बसला ज्याची भीती होती तो टायफाईड श्रीपादला झाला नव्हता तर त्याला डेंग्यूची लागण झाली होती गेल्या दोन तीन महिन्यात डेंग्यूमुळे मेलेल्यांच्या बातम्या माधुरींच्या डोळ्यासमोर आल्या आणि तिचे डोळे पाणावले तिने पटकन मोबाईल काढून डॉक्टरांना फोन केला रिपोर्टबद्दल माहिती दिली त्यांनी तिला श्रीपादला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला सांगितलं मग तिने वडिलांना म्हणजेच माधवरावांना फोन केला ते अमरावतीला मीटिंगमध्ये होते मीटिंग सोडून ते नागपूरला यायला निघाले नंतर तिने अनिताला फोन केला अनिता लगेचच घरी यायला निघाली एक दीड तासातच दोघींनी श्रीला दवाखान्यात ॲडमिट केलं माधुरीच्या डोळ्यातलं पाणी पाहून अनिताने तिला जवळ घेतलं रडू नकोस काही होणार नाही त्याला ताई मला आईची खूप आठवण येते ग ती अशीच आपल्याला सोडून गेली होती आईच्या आठवणीने अनितालाही गहीवरून आलं पण तिला असं भाऊक होऊन चालणार नव्हतं तिने माधुरीच्या खांद्यावर थोपटलं आणि म्हणाली बाबा येतीलच लवकर ते सगळं व्यवस्थित सांभाळतील मला सांग तू जेवली आहेस की नहीं? नाही ग मला भूकच नाही लागली श्रीच्या काळजीने अगं वेडी वेडी आहेस का तू जा खाली जाऊन कॉफी तरी पिऊन ये नाही तर चल मीही येते तुझ्याबरोबर तू तु तशी जाणार नाहीस संध्याकाळी मा माधवराव आले दोघी मुली त्यांना बिलगल्या चार दिवसानंतर शेपाची तब्येत जास्तच बिघडली प्लेटलेट्स खूप कमी झाल्या बी पी कमी झाला त्याला आय सी यूमध्ये हलवलं गेलं ऑक्सिजन लावण्यात आला ब्लड बँकेतून आणून प्लेटलेट्स देण्यात आला त्याने थोडासा दिलासा मिळाला मात्र सातव्या दिवशी तो जास्तच क्रिटिकल झाला आणि दुपारी चार वाजता त्याची प्राणज्योत मालवली त्याचं मृत शरीर बाहेर आणलं तशा दोन्ही मुली त्याला मिठ मिठी मारून रडू लागल्या माधवराव सुन्न अवस्थेत एका कोपऱ्यात बसून राहिले त्यांच्या वंशाचा दिवा न चमकताच विझून गेला होता श्रीपादचं शव घरी आणण्यात आलं शेजाऱ्या पाजाऱ्यांची नातेवाईकांची गर्दी जमा झाली दोघी मुलींना रडताना पाहून एक बाई म्हणाली जाऊ द्या मुलींना गेला तर गेला तुमचा भाऊ असाही तो कोणत्या कामाचा होता ते ऐकताच अनिता उसळून म्हणाली असं कसं म्हणता काकू कसाही असला तरी तो आमचा भाऊ होता आणि आमचं खूप प्रेम होतं त्याच्यावर दिवस उलटत गेले मनावरच्या जखमा मिटवण्याची फार मोठी ताकद काळात असते हेच काळाने पुन्हा एकदा सिद्ध केले अनिता आणि माधुरीच्या लग्नाची बोलणी सुरू झाली माधुरी ही आता नोकरीला लागली होती पण एक ना एक दिवस स्वतःची इंडस्ट्री सुरू करण्याचं तिचं ध्येय होतं अनितालाही तिची स्वतःची फॉर्म सुरू करायची होती दोन्ही मुली दिसायला सुंदर सुशील त्यातून कमावत्या होत्या खूप स्थळ सांगून येत होती काही परदेशातील सुद्धा होती पण दोन्ही मुलींनी लग्न करून करू तर नागपुरातच करू बाबांना एकटं सोडून आम्ही कुठेही जाणार नाही असा हट्टच धरला होता माधवरावांनी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्या आपल्या निर्णयावर ठाम होत्या शेवटी योगायोगाने दोघींनाही नागपुरातलीच चांगली स्थळं मिळाली लग्न ठरले त्या दिवशी माधवराव खूप आनंदात होते पण मुलींच्या चेहऱ्यावर उदासीनता दिसत होती मुलींनो अशा उदास का तुम्हाला आनंद नाही झाला बाबा तुम्हाला सोडून जायच्या कल्पनेनेच जीव घाबरा घुबरा होतोय आणि त्या म्हणाले बेटा ही जगरहाटी आहे आणि ती योग्य सुद्धा आहे ताई आपण असं करूया का बाबांना तुझ्याकडे सहा महिने आणि माझ्याकडे सहा महिने असं ठेवायचं का माधुरीने विचारलं माधवराव हसले आपल्या सासू सासऱ्यांना आईवडील मांडणारे जावई फार थोडे असतात बेटा मात्र मुलीने आपल्या सासू सासऱ्यांना आईवडील मांडलंच पाहिजे असा अट्टाहास केला जातो माधुरी आपण माधुरी आपण बाबांचं लग्न लावून द्यायचं का अनिता म्हणाली तसे माधवराव जोरात हसले मग गंभीर होत म्हणाले तुम्ही लहान असताना मला तशी संधी चालून आली होती पण नव्या बायकोने तुमच्याशी वाईट वागणं मला सहन झालं नसतं आताही तुम्ही माहेरपणाला आल्यानंतर तिने तुमच्याशी वाईट वागणं मला सहन होणार नाही मला आहे तसंच राहू द्या रिटायर झाल्यावर मी मला सम समाजसेवेला वाहून घेणार आहे तुम्हाला माहिती आहे मी एल एल बी केलं आहे वडिलांना मी वकील होणं पसंत नव्हतं म्हणून मी वकिली केली नाही पण आता मी निराधार अत्याचारित हुंडाबळी स्त्रियांच्या केसेस मोफत लढणार आहे ते माझं स्वप्न आहे दोघी मुलींची एकाच मांडवात लग्न झाली निरोपाच्या वेळी दोघी मुलींनी वडिलांना मिठी मारून केलेला आक्रोश अनेकांच्या डोळ्यात पाणी आणून गेला लग्नानंतर सात महिन्यांनी अनिताचा माधवरावांना फोन आला हॅलो बाबा उद्या तुमचा वाढदिवस आहे त्यानिमित्त एक कार्यक्रम मी आणि माधुरीने आयोजित केला आहे नक्की या मी गाडी पाठवेन माधवराव आश्चर्यचकित झाले कोणता कार्यक्रम बेटा काही नाही अगदी साधा कार्यक्रम आहे ठीक आहे येतो कुठे यायचं तिने पत्ता दिला दुसऱ्या दिवशी तिने पाठवलेल्या आलिशान गाडीत ते त्या पत्त्यावर गेले एका शानदार गाडीत बसून ते एका शानदार ऑफिससमोर गाडी उभी राहिली बाहेर बोर्डवर लिहिलं होतं अनिता माधव पाटकर चार्टर्ड अकाउंटंट ते आद आत गेले आतमध्ये गेल्यावर भिंतीवर त्यांचा मोठा फोटो फ्रेम करून लावला होता त्यावर लिहिलं होतं माझे प्रेरणास्थान माझे बाबा माधवराव पाटकर माधवरावांचे डोळे भरून आले तेवढ्यात अनिता आणि तिचा नवरा समोर आले दोघं त्यांच्या पाया पडले त्यांना उठवून माधवरावांनी विचारलं हे काय आहे बेटा काही नाही बाबा मी आजपासून माझी स्वतंत्र फॉर्म सुरू करते तिचं उद्घाटन तुमच्या हस्ते आहे अगं पण तुझं अडनाव आता बदललं आहे मग बाहेरचं अडनाव का बाबा तुम्ही मला सी ए केलं तेव्हा माझं अडनाव पाटकर होतं ते मी का बदलावं माधवरावांनी काळजीने जावयाकडे पाहिलं तो हसून म्हणाला हो बाबा अनिता योग्यच म्हणते आज जी ती आहे ती तुमच्याचमुळे माधवराव समाधानाने हसले माधवरावांच्या हस्ते उद्घाटन झालं त्यांनी केक कापल्यावर मुलींना भरवला अनिता दोन शब्द वडिलांबद्दल बोलली माधवरावांचं मन भरून आलं कार्यक्रम झाल्यावर माधुरी त्यांना म्हणाली चला बाबा आता कुठे आणखी झाला ना कार्यक्रम अहो बाबा माझ्याकडचा कार्यक्रम राहिला आहे आता काही विचारू नका सगळे बरो बाहेर आल्यावर अनिताने वडिलांच्या हातात एक चावी दिली हे काय ही आम्हा दोघी बहिणींकडून तुम्हाला छोटीशी भेट कोऱ्या करकरीत कारकडे बोट दाखवत अनिता म्हणाली माधवरावांना काय बोलावं तेच सुचे ना अनिता आणि अनि माधुरीने त्यांचे हात धरून त्यांना गाडीत बसवलं थोड्या वेळाने गाड्या औद्योगिक वसाहतीत शिरल्या आणि एका इंडस्ट्रीजजवळ उभ्या राहिल्या माधवराव गाडी बाहेर आले फॅक्टरीच्या गेटवर बोर्डवर लिहिलं होतं माधव इंडस्ट्रीज सगळे आतमध्ये गेले एका हॉलमध्ये उद्घाटन उद्घाटनाची तयारी दिसत होती माधुरी स्टेजवर माधवरावांना घेऊन गेले बाबा ही माझी फॅक्टरी आज हिचं उद्घाटन तुम्हीच करायचं अगो बेटा एखाद्या मंत्र्याला किंवा एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीला बोलवायचं होतं मी काही एवढा मोठा माणूस नाही।, नाही बाबा तुम्ही आमच्या सुखाची पर्वा तुमच्या सुखाची पर्वा न करता आम्हाला एवढं मोठं केलं आमच्यासाठी तुमच्यापेक्षा कोणीही मोठं नाही माधव इंडस्ट्रीजच्या बोर्डला हार घालून आणि नारळ वाढवून माधवरावाने उद्घाटन केलं माईकवर माधुरी वडिलांबद्दल सांगताना गहिवरत होती खुर्चीवर बसलेले माधवराव विचारात बुडून गेले होते वंशाचा दिवा विझून गेला होता पण या वंशाच्या पद पणत्या दिदीप्यमान प्रकाशाने आसमंत उजळून टाकत होत्या लग्नानंतरही त्यांनी बापाचं नाव अजरामर करून टाकलं होतं माधुरी वडिलांच्या एक एक आठवणी सांगत होती आणि माधवरावांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या आता उठावं आणि दोन्ही मुलींना छातीशी धरावं असं त्यांना प्रकर्षाने वाटू लागलं